नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव कुमारी जेजुरकर आरती प्रकाश. मी दीड कोटी जिन्नसांनी केलेला M S C I T course हा अस्तगाव येथे सर्वांचे आवडते गायकवाड क्लासेस येथे केला. डिजिटल स्किल म्हणजेच मानवी स्किल आहेत. अगदी छोट्या छोट्याशा गोष्टींवरून मी M S C I T कोर्समध्ये यशस्वी झाले. दहावीचे बोर्ड एक्झाम स बोर्ड एक्झाम संपल्यावर मी एप्रिल महिन्यात हा कोर्स जॉईन केला. जॉईन केलं. अगदीशी अगदी छोट्या छोट्या अल्फाबेटिकल अल्फाबेट व कम्प्युटर व मोबाईल यांच्या कम्प्युटर व मोबाईल यांचे सर्वात बेसिक बेसिक गोष्टी शिकण्याची अपॉर्च्युनिटी मला ह्या कोर्समध्ये मिळाली. एम के सी एलचा इरा एम के सी एल या कोर्सकडून आलेला इराचे सेशन मी संपूर्ण पन्नास सेशन अगदी उत्साहाने पूर्ण केले. या सेशनमधून मला विविध प्रकारचे ऑनलाईन अर्ज, शैक्षणिक सुविधा, विविध प्रकारचे कार्ड व जॉब रेडीनेस याविषयी अगदी थोडक्यात व उत्तम माहिती मिळाली. जॉब रेडीनेसमध्ये आपण विविध प्रकारचे विविध प्रकारच्या नोकरींची संधी प्राप्त करू शकतो. ही सर्वात मोठी व भविष्यकाळात गरज असणारी सर्वात सर्वात चांगली ऑपॉर्च्युनिटी मला ह्या M S C I T क्लासकडून क्लासकडून मिळाली. M S C I T क्लासमध्ये कम्प्युटरची ओळख करून दिली. त्याचप्रमाणे कम्प्युटर व कम्प्युटरच्या भागांची अगदी अगदी उत्साहाने मला उत्साहाने ते समजून घेण्याची संधी मिळाली. कीबोर्डवरील अल्फा के अल्फाबेटिकल कीजपासून तर शेवट शेवट विविध प्रकारचे आपली ॲप्लिकेशन व त्यामधील डॉक्युमेंट, प्रेझेंटेशन, एक्सेल शीट हे संपूर्ण कसे कसे हे सर्व कसे काम करायचे हे सर्व एम एस सी आय टीकडून प्राप्त झाले. Thank you.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.